काय का का कि काल आम्ही इचलकरंजी कोल्हापूरला आमची सभा होणार होती त्यावेळी सुद्धा काही संघटनांनी हे निर्णय घेतला होता की आम्ही तिथे ओवैसी साहेबांना पायही ठेवू देणार नाही आहे पण पोलिसांनी खूप चांगला स्टँड घेतलं होतं अहमदनगर अहिल्यानगरला होणार होती आता सकाळी मला तिकडचे जे एस पी आहे सोमनाथ घरगेस आहे आणि नाशिकचे जे आय जी आहे दत्ता करालेस ते आहे तेही अहिल्यानगर अहमदनगरला आलेले आहे आणि तिथे त्यांची मीटिंग सुरू होती त्यांनी आमच्याशी आहे आणि त्यांनी म्हटलं की आमची तयारी पूर्ण झालेली आहे आपण येणार असेल तर येऊ शकता पण त्यांनी विनंती केली आम्हाला की हे ओवैसी साहेबांचं म्हणणं हे आहे की काल जे प्रकार घडला तिथे आयला मोहम्मद ज्या प्रकारे अहमदनगरच्या एका रस्त्यावर ते काढण्यात आली होती आयला मोहम्मद रांगोलीने आणि त्याच्या नंतर जे प्रकार घडला आता जवळपास चाळीस जे मुलं आहे ते त्यांना अरेस्ट करण्यात आलेला आहे सिच्युएशन तिथे व्होलेटाईल असल्यामुळे साहेबांचं म्हणणं हे आहे की इतकं व्हॉलेटाईल सिच्युएशन मध्ये जेव्हा मुले जेल मध्ये आहे त्यांचे परिवारवाले जे आहे ते हैराण आहे परेशान आहे आता अशा परिस्थितीमध्ये आम्ही जाऊन तिथे कोणत्याही प्रकारचा आम्हाला लॉ अँड ऑर्डर डिस्टर्ब करायचं नाही आहे आम्ही पीसफुल पद्धतीने तिथे जाऊन आमचं जे मत मांडायचं आहे ते मांडणार होते तर आता निर्णय घेण्यात आलेला आहे की आजची जे सभा ते आहे ते आम्ही पुढे ढकलत आहे आता बहुतेक ही सभा नऊ तारखेला आम्ही पुन्हा तिथे येणार आहे कारण साहेबांचा जे दौरा आहे ते बिहारचा आहे नाहीतर ते आजची सभा आम्ही दोन दिवसानंतर घेतली असते पण ते नऊ तारखेची सभा आता आम्ही घेणार आहे याचा अर्थ हे कदापि हे होऊ शकत नाही की काही संघटनांनी हे मागणी केल्यामुळे आम्ही पीस लव्हिंग आहे आम्हाला शांतता पाहिजे आणि जशा प्रकारची घाणेरडी राजनेती आम्हाला तिथे काही संघटना द्वारा काही राजनैतिक पक्षांच्या नेत्यांच्या द्वारा बघायला मिळत आहे, आहे जे प्रक्षोपक भाषण आणि स्टेटमेंट ज्या प्रकारे रिलीज करत आहे आता आम्हाला परमिशन मिळाल्यानंतर मी आम्ही जाऊ शकतो कोणी आम्हाला रोखू शकत नाही आहे पोलिसांनी ठीक हे अट टाकलेली आहे की इतकं डी पाहिजे इतक्या मध्ये तुम्हाला यायचं नाही ध्वनीचं लिमिट इतकं असायला पाहिजे काही तुम्ही बोलणार नाही हे आम्हाला एचलकरंजी मध्येही देण्यात आली होती पण तिथे काही वातावरण खराब होऊ नये म्हणून पक्षाने हे निर्णय घेतलेला आहे की आजची सभा आणि आजची जे मीटिंग वकबोर्डच्या संदर्भात तिथे होणार होती ते आज नाही होणार आम्ही पुन्हा ते नऊ तारखेला अहिल्यानगर अहमदनगरला जाणार धुळ्याला पण एक सभा असं कळलं होतं धुळ्याच्या सभेचं काय अपडेट आहे नाही नऊ तारखेला आम्ही आता जे साहेबांनी सांगितलेले आहे की नऊ तारखेला आम्ही अहिल्या नगरला जाणार आहे आणि दहा तारखेला धुळेमध्ये सभा होणार आहे आता आम्ही पोलिसांशी चर्चा करू आणि एक खरी गोष्ट हे आहे की काही मुलं जे आहे जे अरेस्ट करण्यात आले आहे त्यांचं म्हणणं आहे की ते दुकान उघडत होते त्या जवळ उभे रा, राहिले होते आणि अचानक तिथे जे पथराव सुरू झाला आमच्या निदर्शनास असा आलेला आहे की हे सगळं सुनियोजित होत प्लॅनिंग करून हे सगळं कालची जे घटना घडलेली आहे ते प्लॅनिंग करून सगळं करण्यात आलेलं आहे कारण सगळ्यांना माहित होत की बॅरिस्टर असदुद्दीन अवेसी साहेबांचे आज पूर्ण दिवस आम्ही अहिल्यानगर अहमदनगरला होते एक वक्क बोर्डाची मीटिंग होती खूप सारे उलमायक राम जे आहे मौलाना लोक जे आहे महाराष्ट्रातून त्यांना बोलवण्यात आलेला होता सगळी तयारी स्टेज वेज सगळं रेडी आहे म्हणून काही जाणून बुझून कालचा हे करण्यात आलेला आहे आणि आम्ही पोलिसांना एसपी ना आय ना, ना विनंती केलेली आहे की याच्या मागे कोण षडयंत्र रचला होता की ज्या प्रकारे शहराचा वातावरण खराब करून आम्ही तिथे येऊ नये याचा मुख्य उद्देश एकच होता ते पोस्टर जे होतं ते जे लावलेले होते रांगोलीवर आयला मोहम्मद टाकलेलं होतं ते निंदनीय आहेच पण याच्या मागे कोण होत की ज्याने हे सगळं करून घडवून आणलं होतं की एकदा ते अरेस्ट झाल्यानंतर कोण होत की जे रस्त्यावर आणलं मुलांना आणि रस्त्यावर ते बसून निदर्शन करत होते याच्या मागे आमच्याकडेही काही जाणकारी आलेली आहे की काही राजनैतिक पक्षांचा उद्देश हे आहे की एमआयएम पक्ष अहमदनगरला येऊ नये म्हणून ते काही संघटनांशी जाणून बुजून ते एक अलायन्स केलं आणि अलायन्स केल्यानंतर हे सगळा प्रकार घडलेला आहे आज काहीही अप्रिय घटना होऊ नये म्हणून आम्ही हे निर्णय घेतलेला आहे येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुमच्याकडे मोठी जबाबदारी असताना काय तुमच्याकडे जबाबदारी म्हणजे याच्यापेक्षा काय असू शकतं की मी महाराष्ट्राचा अध्यक्ष आहे एमआयएम पक्षाचं अलायन्सच्या बाबतीत बघा जे आमच्या मागच्या अलायन्स एका इलेक्शन मध्ये होतं वंचित बहुजन आघाडीचे त्याचे जे प्रमुख आहे बाळासाहेब त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की एम आय एम शी करणार नाही आहे करते आता दुसरे जे पक्ष आहे ते दुसरे पक्ष आमच्याकडे अप्रोच झालेले आहे आम्ही वाट बघत आहे की जोपर्यंत रिझर्वेशनचा निकाल येत नाही की कोणत्या सीट कोणत्या रिझर्व्ह मध्ये जाणार आहे जोपर्यंत ते निर्णय होणार नाही त्याच्यानंतर आम्ही हे निर्णय घेऊ की आम्ही कोणत्या पक्षाशी अलायन्स करणार आहे काय हे की अनेक जे राष्ट्रवादी काँग्रेसचे जे कॉर्पोरेटर्स आहेत अजित पवार गटचे ते आमच्या पक्षात प्रवेश केलेले आहे आणि त्यांनी खूप मेहनत केली होती तिकडचे जे आमदार निवडून आलेले आहे जे आज आपल्या मालकाचाही ऐकत नाही आहे अजितदादांचाही ते ऐकत नाही आहे आणि ज्या प्रकारे ते प्रक्षोपक भाषण तिथे करत आहे सकाळी संध्याकाळी दुपारी रात्री उठल्यानंतर ते मीडियाला बोलवतात आणि काही ना काही असं प्रकारचे फालतू स्टेटमेंट ते करू लागलेले आहे मी एस पी साहेबांना सांगितलेलं आहे की माझी माझ्याकडे ही जीभ आहे आणि मीही चांगल्या रीतीने बोलू शकतो पण काही पक्ष असे आहे की त्यांना वाटत नाही त्यांना पाहिजे नाही की एम आय एम तिथे यायला पाहिजे का कारण आम्ही तुम्हाला खूप जबाबदारीने हे सांगतो की यावेळी जेव्हा स्थानिक स्वराज्य संस्थाचा निकाल येईल त्यावेळी आपल्याला कळेल की आमची किती मोठी ताकत तिथे तयार झालेली आहे त्याचा फटका कुणाला बसणार आहे हे स्वाभिक स्वाभाविक आहे तुम्हाला दिसणारच आहे येणारा काळामध्ये पण काही षडयंत्र होतं हे नक्की आणि पोलिसांचाही असा संशय आहे की हे सगळं सुनियोजित होतं